नमस्कार, आपले जगच्या चॅनलवरती मी वसंत आपटे तुमच्याशी हा संवाद साधतोय. गेल्या दोन तीन दिवसातली महत्त्वाची घडामोड म्हणजे आपल्या देशातला वाहतूकदारांचा होणारा संप. आजच सकाळीची बातमी आली की तो संप माघार घेतील लोक आता, म्हणजे तो जो कायदा त्यांना महत्त्वाच्या या ट्रकवाल्यांना किंवा वाहतूकदारांना अडचणीचा ठरणारा होता तो कायदा सरकारनं तूर्त स्थगित केलेला आहे. आणि या ट्रकवाल्यांचं किंवा वाहतूकदारांचं म्हणणं असं आहे की कोणत्याही परिस्थितीत हा कायदा आम्ही लागू होऊ देणार नाही, याची आम्ही पुरेपूर काळजी घेऊ. त्यामुळं आता वाहतूकदारांनी हा संप मागे घेऊन सुरळीत काम सुरू करायला हरकत नाही, अशी सकाळची वाटाघाट आहे. मुळात हा हिट अँड रन हा जो कायदा त्यांचा होता, म्हणजे जो वागणुकीची पद्धत होती, म्हणजे एखाद्याला डॅश मारायचा, एखाद्याला धडक द्यायची आणि तो अपघात झाला की न थांबता पळून जायचं, म्हणजे तो कोण जखमी होऊन पडला, त्या गाडीचं काही नुकसान झालं ते न बघता आपण बहुतांशी बघतो की बऱ्याच वेळा बातमी येताना अशी येते की कुणीतरी अज्ञात वाहनानं ठोकरलं आणि तो निघून गेला. म्हणजे इथं पडणारा ओळख पडलेला माणूस असतो, त्याला ते ट्रकवाले किंवा जे काही वाहन ठोकरून जातं ते काही जबाबदार नसतं, ते पळून जातं. आता ह्याच्या विरोधात म्हणून हा कायदा आला, याचा खरं म्हणजे आपल्या सगळ्या जनतेला आनंद व्हायला पाहिजे होता की असं पळून जाणारे लोक आहेत ते तसे जाता कामा नयेत, त्यांनी त्या माणसाची काळजी घेतली पाहिजे, त्याला दवाखान्यात पोहोचवलं पाहिजे, त्याला उपचार दिला पाहिजे वगैरे वगैरे, हे सगळं ठीक आहे. परंतु सर्वस्वी दोष त्या वाहनाचाच असतो असं नाही. बऱ्याच वेळेला रस्त्यानं चालणारे लोक किंवा गाडी उलट्या सुलट्या दिशेने येणारी सुद्धा असू शकते आणि त्याचाही दोष या वाहतूकदारांवर किंवा मोठ्या गाडीवर जर घालायचा म्हटला तर मग हा कायदा लागू होताना त्यांना त्रासच होणार ना सगळ्यांना. असा हा कायदा आहे. म्हणजे आपल्याकडे काय की रहदारी म्हणजे आता इतकी प्रचंड वाढली आहे आणि त्या रहदारीवर काहीतरी नियंत्रण घालायसाठी, अपघात टाळण्यासाठी, मनुष्यहानी टाळण्यासाठी म्हणून सरकार काहीतरी कायदे करतं. म्हणजे आपल्याला आता हे सीट बेल्ट वापरायला पाहिजे, helmate वापरायला पाहिजे, हे कायदे यावेत का नकोत याच्यात माझा तरी मतभेद आहे. कारण सीट बेल्ट वापरला पाहिजे याच्याबद्दल वाद नाही, helmate घातली पाहिजे याच्याबद्दल वाद नाही, पण helmate केव्हा घालायची तर माझी गाडी जेव्हा स्पीडमध्ये असते आणि अपघात होतो तेव्हा माझं डोकं फुटू नये म्हणून. आपल्याकडे शहरामध्ये रहदारी आणि रस्ते असे आहेत की गाडी वीसच्या वर पळू शकत नाही, मग वीस किलोमीटरच्या दुचाकी वाहनाला helmate हवी का? ते वापरणं ते सोपं आहे का? ते एक पातेलं डोक्यावर अडकवून मला जर एक दोन किलोमीटर शहरामध्ये जायचं म्हटलं तर व्यवहारतः ते शक्य आहे का आणि गरज आहे का?
रहदारी एवढी प्रचंड, रस्ते एवढे घाणेरडे की त्यामध्ये दहावीस किलोमीटरनं जर रस-, रहदारी पळवायची म्हटली, आपल्याला गाडी पळवायची म्हटलं तरी ते शक्य होत नाही. मग helmetची सक्ती आणि रस्त्यावर मात्र खड्डे, हे लोक कसं सहन करतील? मग आपोआपच helmate वापरायचं बंद होतं, मग पोलिसही दुर्लक्ष करतात, मग थोडे दिवस लाट येते, मग दहावीस जणांना दंड होतो, मग helmetची खरेदी, याच्यामध्ये मग लोकांना संशय यायला लागतो की helmetच्या कारखानदारांचं आणि ह्या कायदा करणाऱ्यांचं काहीतरी गुळपीट असलं पाहिजे, त्याच्याकडनं पैसे काढायसाठी helmate सात सातशे आणि आठ आठशे रुपयाची हे लोक घ्यायला लावतायत. आता helmate ज्यांनी घेतली एक पाच दहा वर्षापूर्वी, त्यांनी ती वापरली का, किती वेळा वापरली, आज वापरतात का नाही, हा पुन्हा संशोधनाचा विषय. कुणीही helmate वापरत नाही, सीट बेल्ट लावणारे लोक बहुतांशी कमी. आता सुपर हायवे जो आहे त्याला गाड्या इतक्या कंडिशनच्या आहेत वगैरे वगैरे जर असेल अमेरिकेसारखं किंवा पश्चिमी देशांसारखं तर ते आवश्यक आहे. आपल्या इथं त्या रस्त्यावरती घाण भांडी घासणारे लोक सुद्धा बायका बसलेले असतात, धुणी भांडी त्यावर चाललेली असतात आणि त्यामध्ये जर मी वाट काढत जावं लागत असेल तर त्या helmetचा आणि त्या सीट बेल्टचा उपयोग काय? तसं या वाहतूकदारांच्या बाबतीत झालं. मी जर एखाद्या वाहनाला वाहनानं छोट्या वाहनाला किंवा एखाद्या माणसाला ठोकरलं आणि तो जखमी झाला तर मी त्याची चौकशी करायला माझी गाडी थांबवली तर माझ्या गाडीचं काय भजं होईल हे सांगता येत नाही, कारण लोक काठ्या मारतील, काचा फोडतील, मला धरून हाणतील, काय वाटेल ते. मग हा धोका मी पत्करावा का? मी त्याची काळजी घ्यायला तयार आहे, त्याला पुढच्या कुठं हॉस्पिटल असेल तिथं पोचवायला तयार आहे, पण त्याची काहीही वाट न बघता लोक आधी मला बाहेर काढतात आणि हाण म्हणून हाणतात. मग अशा वेळेला मी तिथं थांबावं का? किंबहुना माझ्या वाहनानं ठोकरलंही नाही, दुसऱ्या कुठल्या तरी वाहनानं ठोकरलंय आणि तरी सुद्धा मी तिथं जर गेलो आणि त्या माणसाची चौकशी केली किंवा तिथून त्याला उचलून दवाखान्यात नेलं तर पोलीस चौकशीमध्ये माझ्या मागं साक्षीदार म्हणून झोकम लावतात. तुम्हाला कोर्टात बोलवले, तुम्हाला साक्षीदार म्हणून बोलवले, तुम्ही जबाबदार म्हणून बोलवले, म्हणजे मी त्या माणसाला पोचवलं हा माझा अपराध असल्यासारखं मला कामधाम सोडून तिथं उचापत्या कराव्या लागतात. हे जर तुमचे कायदे त्रासदायक असतील तर ह्या वाहतूकदारांचं किंवा वाहन चालकांचं बरोबर आहे असंच म्हणावं लागेल. आणि मग असले हिट अँड रन सारखे ते प्रकार मोडून काढण्यासाठी तुम्ही कायदा केलात, सुधारण्याची तुमची प्रवृत्ती, तुमचा उद्देश, तुमचा हेतू सगळं मान्य आहे, पण त्याचा त्रास होणार आहे हे तुम्ही लक्षातच घेत नाही ना. आज प्रत्येक बाबतीत तसं आहे. रिक्षावाल्यांना तुम्ही कायदा केला की त्यांना ती युनिफॉर्म घातला पाहिजे, तो बिल्ला लावला पाहिजे, मीटर चालू पाहिजे. अहो पण ते मीटरसाठी जे तुम्ही दर ठरवता ते दररोज बदलणं शक्य आहे का? मीटर पेट्रोलचे दर तुमचे रोज बदलणार. आता निदान गेल्या वर्षभरात फिक्स आहेत, कारण ते तुम्ही खाली उतरवतच नाहीये. जरी आंतरराष्ट्रीय दर खाली आले तरी तुम्ही उतरवत नाहीये. अशा वेळेला ते मीटर बरोबर आहे त्यातल्या त्यात, पण मीटरनुसार रिक्षा चालूच शकत नाही, कारण व्यवहारात ते शक्य नाहीये, त्यांना परवडणारच नाहीये. मग हे कोण बघणार? आज मीटरसाठी सगळीकडे तुम्ही सक्ती करता. पाण्याला मीटर बसवला पाहिजे शहरामध्ये. माझ्या स्वतःच्या बाबतीत मला मीटर कंपल्सरी सक्तीनं बसवायला लावला, मीटर खरेदी करायला लावला, तो टेस्ट करायला लावला, तो बसवायला लावला, त्याच्यासाठी एक तीन चार हजार रुपये मी खर्च केले. प्रामाणिकपणानं सांगतो की तो मीटर बसवल्यापासून गेल्या वर्ष दोन वर्षात कोणी कुत्रं सुद्धा ते मीटर रिडिंगचं घ्यायला आला नाही. आणि बिल मात्र येताना मीटर बंद आहे, सरासरीने बिल दिले आहे असं म्हणून मी ते बिल भरतोय. हीच परिस्थिती सगळ्या नगरपालिकांची, सगळ्या महापालिकांची, सगळ्या देशभर आहे. मग मीटर तुम्ही घ्यायला बसवायला पाहिजे हा कायदा केला आणि बघायला पाहिजे हा मात्र कायदा नाही. मग मीटर घ्यायला लावण्याचा हेतू काय? मीटरच्या उत्पादकाकडनं तुम्हाला काहीतरी पैसे मिळत असतील हा माझा संशय, म्हणजे सगळ्या जनतेचा संशय. तसं सगळीकडे यायला लागलं ना, म्हणून हे वांदे येतात. वाहतूकदार संप का करतात, त्यांना हा कायदा का नको? ते काय खुनशी लोक आहेत का? इतके काय ते मुरदाड आणि हे नाही आहेत. माझ्या गाडीनं जर कोणाला ठोकर लागली तर पटदिशी उतरून बाबा लागले का तुला हे म्हणण्याचा मनुष्य धर्म आहे. तो ते का टाळतात? तर तुम्ही माझ्याच मागं लागता म्हणून ते मागं लागतात. आणि म्हणून हा कायदा मागं घ्यायला सरकारला भाग पाडलेला आहे. ते बरोबर आहे असं मला वाटतं. सरकारचा हेतू जरी बरोबर असला तरी ती घाई फार होते, बाकीच्या व्यवस्था तुम्ही करत नाही म्हणूनच त्याचा अंमल होऊ शकत नाही, कारण ते पूर्णतः न पटणारं असतं. मग एक कायदा, एक जण कायदा मोडतो, मग दुसरा मोडतो, मग तिसरा मोडतो आणि जाऊ दे तिकडं म्हणून कोणच पाळत नाही. म्हणजे माझ्या बाबतीत एकदा असं झालं की मी वाहन चालवत होतो आणि खेड्यातनं गाडी बऱ्यापैकी स्पीडला होती. कडेच्या मनुष्य वस्तीतनं, कडेच्या शेतकरी वस्तीतनं एक कोंबडं फडफड फडफड करत असं उडत आलं आणि ते माझ्या गाडीवर आदळलं. ते गाडीवर आदळल्यानंतर मी थांबलो आणि ते कोंबड्या तडफडत आलं, ते थोडंसं जखमी झालंही असेल, पण त्या शेतकऱ्यानं माझ्याशी वाद काढला आणि कोंबड्याची किंमत म्हणून माझ्याकडनं शे दोनशे पाचशे रुपये वसूल केले. काय दोष होता माझा? मग इथं खरं म्हणजे त्या शेतकऱ्याला अटक केली पाहिजे, शेतकऱ्याला दंड केला पाहिजे, तुझं कोंबडं वरती आलं कसं? दोष माझा नसताना त्या शेतकऱ्यानं माझ्याकडनं पैसे काढले. अशीही कितीतरी गोष्टी होतात पहा. म्हणजे असा ट्रकवाल्याला जर ठोकर मारली ट्रकवाल्यानं एखाद्याला, तर त्याला झुंड करून जे लोक मारतात त्यांना फाशी देणार तुम्ही? कारण ट्रक ठोकरून गेला तर त्याला दहा लाख रुपये दंड आणि दहा वर्ष शिक्षा वगैरे वगैरे, सात लाख रुपये दंड काहीतरी तुम्ही लावलं, जबरदस्त दंड केला. मग झुंड करून त्या ट्रकवाल्याला मारतात जेव्हा, ट्रक त्याचा फोडतात तेव्हा त्यांना काय फाशी देणार आहे काय? रस्त्यात हल्ली सरसकट आपण बघतो की सुगीच्या दिवसामध्ये ते भात असेल किंवा खपल्या असतील ते सगळं रस्त्यात टाकतात, कारण जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांकडून त्याची मळणी आपोआप होते. आता हे अलाउ कसं करता तुम्ही? मग रस्ते जे राखणारे लोक आहेत, काय ते रस्ते खातं तुमचं, ते तिथं अलाव कसं करतात? सरसकट कोकण घाटामध्ये किंवा कोकण भागामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये सगळीकडे हे प्रकार असतात की ते पिकलेलं धान्य रस्त्यावर पसरायचं आणि जाणाऱ्या येणाऱ्या वाहनाकडून त्याची मळणी करून घ्यायची. एकदा असं झालं की त्या गवतामध्ये एक छोटी मोटर गाडी घसरली, तिथंच ती चाकं तिची जागेवर फिरायला लागली आणि त्या घर्षणानं तो गवताचा तो कचरा जो आहे तो पेटला आणि ती गाडी नष्ट झाली.
भरपाई मिळाली नाही, कुणीही त्याला भरपाई दिली नाही, विनाकारण ती गाडी गेली. आता इथं त्या कडेच्या शेतकऱ्याला, कारण पुन्हा शेतकऱ्यांचा कळवळा, म्हणजे तुम्ही एका बाजूनं कायदा करायला जाता, एका बाजूनं न्याय करायला जाता आणि दुसऱ्या बाजूला प्रचंड अन्याय करता. अशा वेळेला हे कायदे टिकणार नाहीत, मुकाट्यानं माघारच घ्यावे लागतील. कायदे करणाऱ्यांचा उद्देश जरी चांगला असला आणि त्यामध्ये माणुसकीचा हेतू असला तरी त्याची दुसरी बाजू जेव्हापर्यंत तुम्ही ऐकून घेत नाही तोपर्यंत हे कायदे टिकणार नाहीत, ते माघारी घ्यावे लागतात. आणि म्हणून हे चाललंय हे असंच चालणार का? तर नाही, ते सुधारलं पाहिजे. पण सुधारण्याला आधी तुम्ही सुधारा, आधी रस्ते उत्तम करा, गाड्यांचा वेग वाढेल असं पहा, रस्त्यातनं लोकांना सदैव जाता येईल असं पहा आणि मग ते करा. अगदी आलेला अनुभव नुकताच माझ्या माझा स्वतःचेच मी हे अनुभव मुद्दामून तुम्हाला सांगतोय कारण ते सार्वत्रिक आहे. आमच्या इथे आता रेल्वेचं एक गेट बंद केलं आणि लोकांच्यासाठी अंडरग्राऊंड एक बोगदा केला रेल्वेच्या खालून आणि तिथून लोकांना पादचाऱ्यांना जाता येता यावं. आता तिथं बोर्ड लिहिलेलं आहे की दोन चाकीला तीन चाकीला इथून ह्या बोगद्यातून जायला बंदी आहे. कोणीही दोन चाकीवाला तीन चाकीवाला हा वरून जात नाही, तो त्या बोगद्यातूनच जातो. मग पादचाऱ्यातून जायचं कुठनं? कारण ते वरनं कव्हर केलेलं आहे, त्यामुळं आतमध्ये धूर कोणतो प्रदूषणाचा, रहदारीला वाटच नाही, जाणाऱ्याला चर्चाच नाही. आणि मग हे जर तुम्हाला कंट्रोल होत नाही तर पादचाऱ्यांनी जायचं कुठनं? तर रस्ता ओलांडून, म्हणजे ते रेल्वेचा ट्रॅक ओलांडून जायचं. उद्याला अपघात झाला तर कोण जबाबदार? मग पुन्हा यांनी जागं व्हायचं, मग रेल्वेतनं ट्रॅक ओलांडायला बंदी आहे म्हणायचं, मग तिथं काहीतरी वॉचमन बसवायचा. त्याच्यापेक्षा जो कायदा तुम्ही केलाय तो पाळण्याचं काहीतरी बघा ना. लोक ऐकतच नाहीत, कारण लोकांना तुम्ही एक त्रांगडं करून ठेवता. म्हणजे लोकांना त्या स्कूटरवाल्यांना जायचं तर कसं जायचं, सायकलवाल्या शाळेच्या पोरांनी जायचं कसं, तर त्यांना अडीच तीन किलोमीटरचा फेरा यायचा. असं आपल्या देशात चालत नाही. जरी ते रास्ता असलं, जरी योग्य असलं तरी सुद्धा स्पीड ब्रेकर, खड्डे, टेंगळं, ते वायरी पडलेल्या, रस्ते उखडलेले, या सगळ्यातून तुम्ही जर मार्ग काढत जायची वेळ आली तर वाहनांना वेगच येत नाही. आला तरी तो असले काहीतरी अपघात घात होत असतात, ते लोकांना चालतात. सरकारनं ते बदलायचं असेल तर ते आधी तुमची बाजू बदला, मग वाहनांना किंवा पादचाऱ्यांना किंवा ट्रकवाल्यांना सक्ती करा. तुम्ही एक बाजू जर नुसतं जनतेला कायदा लावायला लागलात आणि तुमची बाजू कशीही चालेल म्हणलात, रस्ता एक वर्षात उखडतोच कसा, खड्डे होतातच कसे, सिग्नल पशी जर गुडघ्या एवढे खड्डे असले तर ते वाहनांनी करायचं काय, ते थांबणार कशी? हे जर तुम्हाला कंट्रोल होत नसेल तर लोक कंट्रोल होणार नाहीत. ही लोकशाही नव्हे. लोकांच्या सोयीसाठी कायदे आहेत, लोकांना पकडायसाठी आणि कचाट्यात धरायसाठी चिमटे म्हणजे कायदा असं होता कामा नये. म्हणून वाहतूक वाहतूकदारांनी जे आंदोलन पुकारलं होतं, सुदैवानं तो कायदाही आता परत घेतायत, ते तूर्त मागं पडलं हे ठीक आहे, पण तोपर्यंत वाहतूकदारांचीच बाजू बरोबर होती. सरकारनं सुधारण्याच्या उगाच घाईकूत करायची आणि लोकांना काहीतरी कचाट्यात पकडायचं आणि पोलिसांची पैसे काढायसाठी धन करायची, असा जर कायद्याचा हेतू असेल तर तो टिकणार नाही. लोक पिसाळतील. प्रत्येक कायदा झाला की आंदोलन उभं राहील, असं करणं काही बरोबर नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की कायदा जरी झाला तरी तो बेताबेतानं करावा लागतो, लोकांना पटवून देत करावा लागतो आणि त्यासाठी पहिली आपली बाजू ही चांगली करावी लागते. मग दुसऱ्याला शिकवायला जा, मग दुसऱ्याला दंड करायला जा, मग दुसऱ्याला कायदे लावायला जा, मग पोलीस निर्माण करा. पोलीसच इथं जर युनिफॉर्ममध्ये नसले, टोपी नसली, बूट नसले, थुंकत असले तर त्यांना आधी तुम्ही वळण लावलं पाहिजे, मग लोकांना वळण लावण्यासाठी कायदे करा. नाहीतर आत्ता काय होतं की फक्त लोकांनी कायदे मोडायचे आणि ते मोडल्याबद्दल पोलिसांनी पैसे काढायचे, याच्या पलीकडे काही होणार नाही. म्हणून हे कायदे हे टिकणार नाहीत. त्याच्यासाठी संप आणि आंदोलनं जनतेनं केली तर ती बरोबर ठरतात. आणि म्हणून आज प्रत्येक कायदा झाला की आंदोलन, कुठलाही काही नवीन बदल करायचा झाला की आंदोलन, हे जे चाललेलं आहे ना याचं ती निष्पत्ती होणार आहे. आणि म्हणून वाहतूकदारांच्या संपावरून एवढा तरी धडा घ्यावा की सरकारनं आधी आपली बाजू चांगली करावी आणि मग जनतेला शिकवायला जावं. मला वाटतं तुम्हालाही ही बाजू पटेल आणि आपल्यालाही त्याबरोबर काही पथ्य पाळावी लागतील, सरकारशी सहकार्य करावे लागेल, चांगली घटना जी असेल त्याच्यासाठी आपणही उभं राहावं लागेल. जनतेचा आणि लोकांचा रेटा आल्याशिवाय कायद्याचं राज्य आणि लोकशाही यशस्वी होणार नाही, हेही निर्विवाद खरं आहे. म्हणून आपण आणि सरकारनं लवकरात लवकर यातून बोध घ्यावा असं मला वाटतंय. तुम्हाला ही गोष्ट पटेल, अवश्य सबस्क्राईब करा आणि सर्वतोपरी याला सहकार्य करा.